हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मस्त असे चणा डाळीचे कुरकुरीत आणि खमंग असे वडे. चला, मस्त अशी झटपट रेसिपी आहे. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर तुम्ही बघू शकताय की किती मस्त असे हे कुरकुरीत आणि खमंग असे हे वडे झालेले आहेत आणि एकदम आतून असे जालीदार आणि सॉफ्ट सॉफ्ट असे वडे झालेले आहेत. चला, आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य, ते पाहून घेऊया. तर इथं आपल्याला लागणार आहे चणा डाळ. आता ही जी चणा डाळ आहे ती मी रात्री भिजत ठेवलेली होती. 1 कप चणा डाळ आहे, म्हणजे 1 वाटी चणा डाळ आहे, ती भिजून एवढी झालेली आहे. त्यासाठी आता आपल्याला बाकीचे साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर मग इथे लागणार आहे आपल्याला त्यासाठी 2 मीडियम आकाराचे कांदे, 4-5 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. आता इथे मी मिरच्या 4-5च घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकताय. आता त्यासाठी आपल्याला पावडर मसाला लागणार आहेत. मसाला म्हणजे आपली जी लाल मिरची पावडर असते ती, हळद, ओवा, जिरे, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं हिंग आणि तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ टाकल्याने जो आपण वडा बनवणार आहोत तो मस्त असा कुरकुरीत होतो. तर आपल्याला जी डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला ती फिरवून घ्यायची आहे. एकदम पेस्ट बनवायची नाही आहे, फक्त आपल्याला रवाळ अशी ही वाटून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला जी डाळ आपली भिजवलेली होती त्यातून थोडीशी डाळ आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे आणि आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकलेली आहे वाटण्यासाठी त्याच्यामध्येच आपल्याला लसूण आणि मिरचीसुद्धा वाटून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही जिरेसुद्धा वाटून घेतले तरीसुद्धा जमू शकते, पण मी जिरे असेच टाकते वरून. तर मग तुम्हाला ते वाटताना टाकायचे असतील तरीसुद्धा तुम्ही वाटताना टाकू शकताय. तर मी इथं हे जे मिश्रण होतं आपल्या डाळीचं ते वाटून घेतलेलं आहे, म्हणजे डाळ वाटून घेतलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये रवा अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे, म्हणजे जसा आपला रवा असतो ना त्या प्रकारे. जास्त आपल्याला पेस्ट करायची नाही आहे आणि डाळ वाटताना आपल्याला त्यामध्ये अजिबातही आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाही आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जी मी डाळ वाटलेली होती ती एका भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि त्याच प्रकारे आपण जी बाकीची डाळ राहिलेली होती ती सुद्धा वाटून घेणार आहोत. तर मी इथं जे सर्व डाळ होती ती वाटून घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला डाळीची पेस्ट करायची नाही आहे, फक्त रवाळ अशी ही वाटून घ्यायची आहे. आणि जी आपण डाळ साईडला ठेवलेली होती ती सुद्धा टाकून घ्यायची. आणि इथे आपला जो कांदा कापलेला होता तो आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायची. आता जी आपण मिरची वाटताना टाकलेली आहे एकदम बारीक चिरून सुद्धा यामध्ये टाकू शकते. आता जे आपण पावडर मसाले ठेवलेले होतं म्हणजे आपला लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, जिरे, ओवा आणि तांदळाचं पीठ हे यामध्ये टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ यामध्ये टाकलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग कॉर्नफ्लॉवर असेल ते सुद्धा टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं एकत्रित करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं, एकजीव चांगलं झालं पाहिजे, कारण जो मसाला मीठ आहे ते संपूर्ण सारणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यातून एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडा करून घ्यायचा आहे. मी अगोदरच कढईमध्ये तेल टाकून गरम करत ठेवलेलं आहे, त्यानंतरच आपल्याला वडा करून घ्यायचा आहे. आणि हे वडे बनवून ठेवायचे नाही आहेत, एक बनवला की डायरेक्ट तेलामध्ये सोडायचा आहे, बनवून ठेवायचे नाही आहेत, नाहीतर बनवून ठेवाल आणि ते कुठे ठेवाल म्हणजे ज्या प्लेटमध्ये वगैरे ठेवाल त्याला चिटकून राहतील, म्हणून आपल्याला डायरेक्ट करून वडा तेलामध्ये सोडायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं त्यातून मिश्रण घ्यायचं, जे आपण डालीचं मिश्रण बनवलेलं होतं वड्यासाठी ते घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या वडा थापून घ्यायचा आहे. वडा थापल्याच्या नंतर अगोदर बघायचं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे की नाही, ते जास्त कडकडीत असं तेल गरम करायचं नाही आहे आणि तो तेलामध्ये वडा सोडून घ्यायचा आहे. आणि वडा तळताना एक लक्षात ठेवायचं, हाय फ्लेम करून आपल्याला वडा तळून घ्यायचा नाही आहे किंवा मग वडा सोडण्याच्या अगोदर तेल हाय असं हीट झालं नाही पाहिजे, नाहीतर वडा आहे तो वरून शिजेल पण आतून शिजला जाणार नाही. म्हणून आपल्याला हा वडा सोडल्याच्या नंतर सुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि गोल्डन रंग येईपर्यंत चांगले खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त अशी इथं आपले हे वडे तळून झालेले आहेत. आता याच प्रकारे आपण जे बाकीचं मिश्रण आहे डालीचं त्याचेसुद्धा वडे तळून घेणार आहोत. तर इथे मी अगोदर दोनच वडे तळून घेतलेले होते, त्यानंतर पुढची जी बॅच टाकलेली होती मी ती 4 इंची टाकलेली होती, ती सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त अशी इथे हे तळून तयार झालेली आहे वडा. तर मग बघा जसा तळेल तसा या तेलातून आपल्याला हा वडा काढायचा आहे आणि एकदम खमंग कुरकुरीत आणि गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा मीडियम फ्लेम टू लो फ्लेमवरती, हाय फ्लेम अजिबातही करायचा नाही आहे, नाही तर वरून आहे तो वडा करपेल आणि आतून कच्चाच राहील. म्हणून आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला हे वडे शिजवून घ्यायचे आहेत, तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर मग बघू शकताय मस्त असे कुरकुरीत खमंग वडे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक वडा तळून दाखवते की किती मस्त आतून सॉफ्ट असा जालीदार आणि आतून सुद्धा मस्त असा हा वडा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती भारी वडे झालेले आहेत, कुरकुरीत एकदम झालेले आहेत वरून आणि आतून एकदम सॉफ्ट. मस्त अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा.
चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.